Bharat हा विशिष्ट संस्कृतींनी आणि रंगांनी नटलेला देश आहे आणि याच भारतात प्रचंड शक्ती आणि धैर्य दाखवणाऱ्या लोकांच्या अनेक प्रेरणादायी गोष्टी देखील आहेत. आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आज आपण अशा काही व्यक्तींबाबत जाणून घेणार आहोत ज्यांनी हार न मानता कठोर परिश्रम घेत आपलं ध्येय गाठलंय. त्यांची ही इच्छाशक्ती इतरांना देखील त्यांच्या आव्हानांना धैर्याने सामोरं जाण्यास प्रोत्साहित करणारी आहे. या आहेत सुधा चंद्रन, एक प्रसिद्ध भारतीय नृत्यांगना आणि अभिनेत्री. रोड अपघातात सुधाला आपला उजवा पाय गमवावा लागला, मात्र तिने हार न मानता अनेक शारीरिक आणि भावनिक अडचणींना तोंड दिलं. अपघातात पाय गमावल्यानंतरही तिने डान्स सुरूच ठेवला. कृत्रिम पायाच्या सहाय्याने ती नृत्य करायला शिकली आणि आपल्या प्रतिभेने सर्वांनाच थक्क केलं. शहरात अशी एक तरुणी वास्तव्यास आहे की जिचं वय 21 वर्ष असून उंची मात्र केवळ 2 फूट 6 एवढीच आहे. एकेकाळी आपल्या याच उंचीमुळे थट्टेचा विषय बनलेली ती आज तिच्या उंचीमुळेच सेलिब्रिटी झाली आहे. ज्योती आमगे असं तिचं नाव. जगातील सर्वात बुटकी तरुणी म्हणून तिची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. ॲक्वाड्रोप्लासिया या आजारामुळे ज्योती हिची उंची खुंटली. कुणी तिच्या उंचीमुळे थट्टा केली तर ती निराश न होता त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागली. ज्योती हिला देश विदेशातील अनेक TV शोमध्ये काम करण्याची संधी मिळाली. अमेरिकेतील लॉस एंजलिसला हॉरर शोमध्ये सुद्धा तिने काम केलंय. प्राध्यापक, IPS, IAS, खासदार आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री अशी विविध पदं भूषवणारे अजित जोगी अनेक वर्ष व्हीलचेअरवर होते. एका अपघातानंतर त्यांच्या शरीराचा कमरेच्या खालचा भाग निकामी झाला होता. मात्र प्रबळ इच्छाशक्ती आणि मनोधैर्यामुळे ते शेवटपर्यंत चर्चेत राहिले. निवडणूक प्रचारादरम्यान अजित जोगी यांचा 20 एप्रिल 2004 रोजी अपघात झाला आणि यात ते गंभीर जखमी झाले. यामध्ये त्यांच्या शरीराचा कमरेचा खालचा भाग अधू झाला. तेव्हापासून ते व्हीलचेअरवर होते. 2008च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्यातल्या मोठ्या नेत्यांनी मिळून जितके दौरे केले होते त्यापेक्षा जास्त दौरे आणि भाषणं एकट्या अजित जोगींनी व्हीलचेअरवरून केली होती. या सगळ्या प्रवासात त्यांनी कथा, कविता, सामाजिक विषयांवरचं वाचन, लेखन कधीच सोडलं नाही. भीषण अपघातात पाय गमावलेली एक युवती जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करते आणि एव्हरेस्टवर पोहोचणारी पहिली भारतीय दिव्यांग महिला बनते. ही घटना मानवजातीला आशेचा किरण दाखवणारी आहे.
CISFच्या परीक्षेसाठी लखनौहून दिल्लीला जायला निघालेल्या अरुणिमाला गुंडांच्या टोळक्यानं रेल्वेत अडवलं आणि धमकावलं. मात्र तिने माघार न घेता तिच्या गळ्यातील सोन्याची चैन खेचणाऱ्या गुंडांचा प्रतिकार केला. गुंडांनी तिला बेदम मारहाण करून रेल्वेबाहेर फेकून दिलं. त्याचवेळी रेल्वेचा एक डब्बा वेगाने तिच्या पायावरून पुढे गेला. बरेली इथल्या सरकारी रुग्णालयात पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याने भूल न देताच तिचा जखमी पाय कापून काढावा लागला. नंतर तिला कृत्रिम पाय बसवण्यात आला. पाय गमावल्यामुळे तिची व्हॉलीबॉलमधील कारकीर्दही संपुष्टात आली. सातत्याने निराशाजनक गोष्टी घडत असताना देखील अरुणिमाने आपली जगण्याची उमेद हरू दिली नाही. अरुणिमा माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेल्या पहिल्या भारतीय महिला बछेंद्री पाल यांना भेटायला गेली. नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंग इथे रीतसर प्रशिक्षण घेतल्यानंतर ती एव्हरेस्ट मोहिमेसाठी सज्ज झाली. कमरेखालून एक संपूर्ण पाय तिने गमावला होता. त्या जागी कृत्रिम पाय बसवण्यात आला होता. तरीही तिने या साहसी मोहिमेचा हट्ट धरला होता. भारतातील पहिले आणि प्रसिद्ध ऑन्कोलॉजिस्टपैकी एक डॉक्टर सुरेश अडवाणी यांना वयाच्या 8व्या वर्षी पोलिओ झाला. तेव्हापासून ते व्हीलचेअरवर आहेत. अपंगत्व असूनही ते अनेक रुग्णांना मदत करणारे भारतातील सर्वात प्रतिष्ठित कर्करोग डॉक्टर देखील बनलेत. देशाचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण या किताबाचे देखील ते मानकरी आहेत. त्यांचे हे यश अनेक डॉक्टर, रुग्ण आणि इतरांसाठी प्रेरणादायी आहे. डॉक्टर अडवाणी यांची कारकीर्द दाखवते की कठोर परिश्रम आणि बुद्धिमत्तेने शारीरिक मर्यादांवर मात करता येते.